दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार राहुरी फॅक्टरी प्रसाद नगर येथे शारदा मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे दावल मलिक यात्रेचे नियोजन केले. त्यावेळेस दावल मलिक दा बाबाच्या दर्ग्यावर विद्युत रोशनी करण्यात आली होती. तसेच सायंकाळी पाच वाजता दावल मलिक बाबाचे चादर मिरवणूक काढली. त्यानंतर चादर मिरवणूक आल्यानंतर दावल मलिक बाबांच्या दालनामध्ये पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. दावल मलिक बाबा यात्रेचे सर्व नियोजन शारदा मित्र मंडळातील सर्व कार्यकर्ते आणि आणि विक्रम नरोडे, किरण नरोडे, मेहबूबभाई शेख, बंटी लोंढे, सुनील गायके, अनिकेत चौरे, श्रीकांत तांदळे, अनिल पवार, गणेश जाधव, आप्पासाहेब जाधव, आकाश नरोडे, सतीश गायकवाड, संतोष रोकडे, सुधाकर लोखंडे, महेश नरोडे आदी कार्यकर्त्यांनी केले होते. प्रतिनिधी जालिंदर आल्हाट.